जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Welcome back to our channel आणि हॅपी संडे टू ऑल. पहिले तर संडे आहे, लेट उठलो. लेट म्हणजे 10 वाजता उठलो. उठलो लवकर, पण आपल्या अंघोळ बिंघोळ सगळं लेट असतं संडेच्या दिवशी. सो आज ग्रूमिंग सेशन पण असू शकतं माझं, काय माहिती किती दिवसापासून. आता ऑक्टोबर महिना आलेला आहे, ज्ञानाचा बड्डे, सावीचा बड्डे, दादाचा बड्डे आणि त्यातल्या त्यात दिवाळी, अशी सगळी भर पडलेली आहे. सो जसं की तुम्हाला एवढ्या दिवस सांगतोय मी की आपल्या या महिन्यात काय ना काहीतरी सरप्राईज असणार आहे तुमच्यासाठी सगळ्यांसाठी आणि आमच्यासाठी पण, इवन घरातल्यांसाठी पण. अजून कोणाला माहीत नाही आहे त्या गोष्टीची. म्हणजे मला, दादाला आणि चेतना आणि फाल्गुनी, आम्हाला चौघांना, आईपप्पांना अजिबात माहीत नाही आहे. Let see काय असणार आहे आणि कसं काय असणार आहे ते. दिवाळी आहे म्हटल्यावर मजाच मजा असणार आहे. आणि ह्या महिन्यात आम्ही कुठे कुठे जातो फॅमिली ट्रिप, तुम्हाला ती पण सरप्राईज असणार आहे. सो कनेक्ट राहा. आणि आता चला खाली ह्या काय करतात बघूया आणि त्याच्यानंतर मी माझे थोडीसे कामं आहेत, ग्रूमिंग ग्रूमिंग आहे, ते मे बी करायला जाईल जर गर्दी नसेल तर. संडे म्हटल्यावर गर्दीच गर्दी असते. Let see. Haircut करायची आहे ना?
हा?
चला हेअरकट करा, चला
तुला पण, दीदीला नाही, तुला पण, दीदीला.
चला उठा.
कुणाचे पहिला कापाचे? सावी का ज्ञाना?
कोणाची कट करायचे?
चला.
चला दोघींनी पण चला.
सावीचा नंबर पहिला.
ज्ञानू,
Very good, very good Dnyana.
कोणाचे हेअर कट करायला घेतले?
डिचिम डिचिम डिचिम.
Very good Dnyana.
ए डिचिम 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 डिचिम.
Dnyana good girl आहे.
झालं झालं
दिदा पण गुड गर्ल आहे.
इकडे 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 जरा बघ, इकडे सावीकडे बघ.
डिचिम डिचिम डिचिम.
झालं.
Okay, good girl.
झालं.
Good girl. Finish
वा.
finish
यावेळेस अजिबात काय नाटकं नाही केली. 5 मिनिटात फक्त बसायचं नव्हतं, बाबाच्या अंगावरच करायचं होतं ना.
finish.
आणि ही अशी हेअरस्टाईल मस्त केली आहे.
आता दिदाची,
आता दिदाची नाटकं तुम्ही फक्त
आता सावीची.
आता दिदाची नाही,
बघा.
आता सावी.
आता आम्ही
हे बघा, फक्त सांगायची खोटी आवाज आला.
सावी पण
गुड गर्ल आहे. नाही नाही, काहीच नाही करणार मी, बसते.
हा सावी, सावी आईच्या.
अगं खाली ओळ आहे, थांब थांब थांब, खाली उतर. आणि 5 मिनिटात पोरींनी केस कापून दिले. सावाला पण थोडस लागलं किरकिर, पण दिले कापून ना. नानानी पण कसं कापलं? कचाव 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 कचाव. बाबाच्या कचाव कचाव करायचं ना आता. आता बाबा पण जाणार कचाव कचाव करायला. कोणाच्या हॅपी बर्थडे?
कोणाच्या बर्थडे?
मग घाणीत पाय नाही गेला पाहिजे ना आपला, डायरेक्ट वर.
हो. काय झालं दिदाच्या? केस उडलेत? कुठं उडलेत?
तोंडात नाही घालायचं.
क्लीन कर, क्लीन कर दिदाचे केस. अशाचे क्लीन कर. दिदाची इकडे उठाठेवी बटणं दाबायची चालू झाली. आमची मंडळी निघालेली आहे, मला जबरदस्ती घेऊन चाललेली आहे ऍक्च्युली. हे बघ, हे बघ, पिशी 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 पिशी. आणि पप्पा आमचे गेलेले आहेत साताऱ्याला फ्रेंड्स सोबत, त्यामुळे आम्ही आता सगळे बाहेर चाललेलो आहोत. ट्रॅजेडी अशी झाली आहे की 7:30 वाजता घरातून निघालोय आणि फक्त 1 किलोमीटरच पुढे आलोय. नाही, किती आलोय बघ, 4.9 किलोमीटर, फक्त 5 किलोमीटर पुढे आलोत. आणि ही ट्रॅफिक लागली अर्ध्या तासापासून आम्हाला इथे. आणि आमची मंडळी इकडे बघा. आता मला नाही वाटत की यांचा काय जो प्लॅन होता तो सक्सेस होईल, कारण की अजून ट्रॅफिक हलायला अर्धा तास आहे. ते केले.
जोपर्यंत समोरच्या गाड्या रेग्युलर चालू होत नाही तोपर्यंत काहीच होणार नाही.
अरे पण रेग्युलरचा संबंधच नाही, त्यांची पार्किंग, त्यांची जागाच नाही. हा वन वे.
कोण म्हणणार लिहिलाच
हो,
रिटर्न आल्या बाजूने नाही तुझ्या तोंडात
नाही.
ट्रॅफिक संपलेली आहे आणि हा आमचा एअरपोर्ट लवकरच आता चालू होणार आहे, नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट, जो की महाराष्ट्रात सगळ्यात मोठा एअरपोर्ट आहे.
नाही का
बरोबर
आणि दिबा पाटील अजून नाव नाही दिलं.
चला
झाला दे बाबा आज आलेले ना
झालं
लिहिला पण त्याच्यावर.
मंत्री आलेले ना मग.
माहित नाही मला, थोडस माहित नाहीये. पण हे इकडे बघा एअरपोर्ट,
ए
खूप मोठा एअरपोर्ट आहे. म्हणजे 5 टर्मिनल आहेत, मी असं ऐकलंय, 5 टर्मिनल आहेत आणि ऑलमोस्ट आतलं सगळं काम झालंय. बाहेरचं थोडंसं आता आउटसाईडचं सगळं पेंडिंग आहे. पण मला वाटतं डिसेंबर पर्यंत फ्लाय व्हायला पाहिजे. फ्लाय होत आहेत आता, म्हणजे येत आहेत ट्रायलसाठी. तर एक्झॅक्टली डेट नाही अजून डिक्लेअर केली आहे, लवकरच होईल.
हा मी लावते, मी लावते.
आणि होपफुली आम्ही त्याच महिन्यात फ्लाय करू कुठेतरी.
अगं ज्ञानाचं नेहमीच आहे. थांब गं बाबू.
चेतना बोलते माझ्या बर्थडेला फ्लाय करू आपण.
चेतना काहीच बोलणार नाही. काय दुचा सगळेजण हसतील तिथे.
मॉलमध्ये जत्रा भरली असं वाटतंय ना ही? मॉलमध्ये जत्रा भरली, एवढी गर्दी आहे. ए शेंडू,
नाही नाही.
आणि ही एवढ्या दिवसानंतर आली आहे तर हिला एवढी मजा वाटते, फक्त उड्या मारते मॉलमध्ये आल्यापासून.
दोघी पण. आम्ही ऍक्च्युली खूप रेअर येतो मॉलमध्ये.
हा हा, मॉलमध्ये नाही आता मी.
आणि आमच्या इकडच्या मॉलमध्ये एवढं काही नाहीये. हे सीवूड्सला भरपूर काय आहे आणि खूप मोठं आहे ना, तो ते एन्जॉय करतात ते.
हा,
नाही, मला पण चालेल.
कोण बोलतो अभिदुर्ग्या? अभिदुर्ग्या कोण बोलतो? त्याला शिकव, 1 2 3 शिकव. 1. हा, ते जाणार नाही बाबू.
हेच पाहिजे ना.
दिदाचा आता बर्थडे येतोय जवळ, म्हणून दिदासाठी आम्ही छान छान असं वाला ड्रेस घेणार आहे.
हा पण छान आहे.
तुला पण घ्यायचंय का ग
फोन कर अभि.
दिदा? तू असं घालणार आहे? तुमचे फ्रेंड आहेत का ते? हॅलो करा त्यांना. तिला तर बघ किती मस्ती आली आहे. हात नाही लावायचं, फक्त हॅलो बोला.
हे बघ, हे घातलाय तो. आणि एक हा ऑप्शन आहे.
फक्त पळायचंय बघा, हिला पण पळायचंय आणि ती पुढे एक आहे, फक्त पळायचंय. हे असं असं कोण चालतं? कोण चालतं असं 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 कोण चालतं? चला चला चला, बोबो घ्या आम्हाला, बोबो आम्हाला घ्या. आणि खूप दिवसानंतर ऍक्च्युली आम्ही याच्यामध्ये आलो असेल मॉलमध्ये, खूप महिन्यानंतर, कारण की येणंच होत नाही मॉलमध्ये, काय लागतच नाही मला. जर काय पाहिजे असेल तर मग मी बेलापूर कोर्टमध्ये आलो की पण पटकन थोडंसं येऊन जातं तेवढंच. आणि इकडे रेड रॅबिट होतो, चेंज झालं, ब्लूस्टोन आलं.
हे इथं रेअर रॅबिट होतं, माहितीये का? रेअर रॅबिट होतं इथे. आणि आज स्पेशल मॉलमध्ये येण्याचं कारण फक्त आणि फक्त हे आहे की आम्ही त्या दिवशी एक न्यूज याच्यावर बघितलेलं रीलमध्ये की हे इकडे ॲनिमल थीमचं काहीतरी त्यांनी ऑर्गनाईज केलेलं आहे. सगळे ॲनिमल्स आतमध्ये आहेत. And this is for 400 per kid आणि त्याच्याबरोबर एक अडल्ट अलाउड आहे. कोण आहे? कोण आहे? जिराफ आहे.
हा झेब्रा आहे.
जायचंय?
लांबून बघून घ्या बाबा.
जायचंय?
एलिफंट आहे बघ, एलिफंट.
जायचंय का?
कॅमल पण.
चलो चलो, welcome to the jungle, welcome to the jungle. काय? झेब्रा कुठे आहे? Zebra, zebra, where is zebra? Zebra कुठे आहे? हा, कोण आहे तिथं? कोण आहे? चला, जंगल जंगल ट्रेन मध्ये बसायचं का? जा, खेळ जा तिथा बरोबर. बसायचं तिथा तुला? आई बसव तिला, आई तिला बसव आतमध्ये. तुला पण बसायचंय? Bye bye bye. ए ए ए, ओके ओके ओके. थांब. Where is Dodo? Dodo. आणि हे काय? हे काय? काय काय सांग पहिले. काय कसं करतो टायगर? असं करतो. हाय कर टायगरला. बापरे, लायन पण आहे. टायगर कसं करतो? कसं करतो टायगर? पकड पकड पकड. <laughs> घाबरली. आता जाऊया डोडोकडे. डोडो, डोडोला हाय तर कर. डोडोला, डोडोला हाय कर. डोडो काहीच नाही करत ना तुला. डोडोला हाय कर. फ्लाइंग किस द्या डोडोला.
वाव, काय दिदा? दिदा काय आहे? काय आहे नानू? काय आहे तिकडे? काय मोठं काय समोर बघ, वर बघ, काय काय आहे? हात लाव दिदा. दिदा पण घाबरते. हो, हाय करा दीदी सगळ्यांना, सगळ्यांना हाय करा. एक मिनिट. बघ, तू जाते बसायला, जाते दीदी बरोबर. मंडळी आमची एवढी पळाली आहे, धावली आहे. किती पळत होतीस ग तू? हा, किती ग पळत होतीस
काय काय बघितलं का तिथे नानू?
नानू? काय होत?
काय होतं?
हॉर्स होता,
हर्ष होता आणि हा हा आणि काय होतं?
अजून काय होत?
सोड सोड, तुला नाही तो.
मॅमल ना, कॅमल. कॅमल होता ना.
आणि डोडो
आणि आणि डोडो बिडो नाही, तिला स्पष्ट सांग.
ते ना तुझं
एलिफंट होता.
डोडो पहिले डोडो मला.
आणि गोरीला? ए, गोरीला कसं करत होता? गोरीला कसं करत होता? असं करत होता.
आणि लायन कसं करत होता, कसं केलं लायन?
टायगरला हात लावलाय आम्ही, हात लावला ना टायगरला. हा, घाबरट नाही करते, जवळ पण जात नाही.
हा? कसली चिपकली ही बसली तरी हिला ते केस लागले ना म्हणून तेव्हा घाबरली. आधी अशी अशी करत होती आणि ते केस लागली मागे,
हा, मग बसली कॅमलवर, हॉर्सवर नाही बसली, हॉर्सवर नाही बसली ना माझे पोरग
तिने हात घातला तिच्या तोंडात त्याच्या म्हणून.
घाबरले. मंडळीला घेऊन आलेलो आहे आमच्या अहमद भाईज रेस्टॉरंटला जेवणासाठी. आणि आमच्या कॉलेजची आठवण होती अहमद भाईज. अहमद भाईज म्हणजे आमच्या कॉलेजची आठवण होती. आम्ही कॉलेजला होतो तेव्हा यायचो कधीतरी, लेट झालं की अहमद भाईज.
आम्ही मागवलेला आहे कोण
मटन नको मागू, मला तर मटन विशेष आवडत नाही.
काय मटण
Happy birthday to you. Happy favourite आमचं सगळ्यांचं मटन पाया सूप मागवलेलं आहे.
थांब, देते मी देते. तू गरम आहे दिदू, गरम आहे ज्ञाना, गरम आहे.
आणि
तुला पण देते मी, तुला सुद्धा देते.
संडे फंडे आम्ही छान संडे फंडे सेलिब्रेट करतो, त्यामुळे. आवडली का टेस्ट? चेतना, टेस्ट आवडली का तुला? आवडली का टेस्ट? फायनली आम्हाला परत एकदा आता दुबईची आठवण येईल, कारण की जो कुनाफा आम्ही दुबईला खाल्लेला सेम ॲज it is इकडे मिळतोय.
चला.
आणि बाकी ठिकाणी मी खूप ठिकाणी टेस्ट केलं, पण तिकडे सगळीकडे शुगर सिरप टाकतात, पण ती टेस्ट नाही येत. आणि मुस्तफा हाफिजचं कुनाफा म्हणजे बेस्ट आहे. आता हा पण बनवायला घेतलंय आणि बघूया हा काय टाकतोय ते. सो हा आहे कुनाफा आणि ये हनी.
मंडळी आमची घरी आलेली आहे आणि पप्पांना मिस केला आम्ही, कारण की पप्पा नव्हते आणि माहीत पण नाही यार पप्पा कधी गेले साताऱ्याला. सकाळी मी आईला विचारलं काय की पप्पांनी गाडी आतमध्ये लावली आहे आणि तर पप्पा गेले होते साताऱ्याला. अचानक भयानक सगळं कार्यक्रम पप्पांचा.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले अभुनी. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले अभुनी.